महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील दुर्गानगर परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी अशी दुर्दैवी घटना घडली आहे. बारावी शिकणाऱ्या एका तरुणीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या केलेली आपल्यासमोर धक्कादायक बातमी आलेली आहे.
अहो, परस्त्री माते समान ही आपल्या महाराजांची शिकवण आहे आणि त्यासाठी आपल्या आया बहिणीचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. आबासाहेब विखे पाटील बोलतोय.
नमस्कार साहेब.
काय ते दुर्गानगरमध्ये घडलेली घटना, काही कारवाई झाली का नाही त्या आरोपीवर?
चौकशी चालू आहे, लवकरच कारवाई होईल.
आबा, तुझी छकुली उठणार रे आबा. ए, पपिया, अरे कुठे गेला होता पपिया? सब उठा बघ आपली पपिया. ए पपिया, ए सबूला उठा रे पपिया. पपिया, तू शांत काय रे? ए, आता आला रे पपिया, तू कुठं होता तू?
ए, चकुल्या, अरे कालच राखी बांधली मला तिने.
पुढच्या चोवीस तासात त्या आरोपीला आपल्याला शोधून काढावंच लागेल.
तू झालं म्हणतो माझ्या बहिणीला तुझ्या हालार करून मारलेस आणि चुकून झालं म्हणतो का? मारत नाही म्हणला तू.
मला एक सांग, ज्या गोष्टीसाठी आपल्या रावल्याने गुन्हा केलाय त्या गोष्टी आज सुद्धा घडतातच आहे ना, होतातच आहे ना अत्याचार कोणीवर का नाही होत? हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
मला असं वाटतं ही जी मुलगी आहे ही सुद्धा लव जिहादची शिकार झाली असावी.
कसून चौकशी करा, गरिबाची पोर गेले साहेब.
अरे खूप चांगलं कुटुंब होतं माझं, खूप सुखी होतो रे आम्ही. मी, आई बाबा आणि माझी लाडकी बहीण.
अहो एखादा मुलगा जर आपल्याला प्रेम करतोय तर खरंच त्याचं प्रेम आहे का की त्यांचा कोणता वेगळा हेतू आहे हे समजायला हवं. नाहीतर लव जिहाद सारख्या कित्येक घटना घडतात या गोष्टीमुळे.
हाँ मैंने मारा तेरी बहन को, क्या करेगा तू? काय उपटणार है माझी? हाँ साला जेल, अरे आज जेल कल बेल और परसों वही अपना खेल.
की या नराधमाला फाशी दिलीच पाहिजे, ती पण भर चौकात याला तोंडाला काळं फासून गाढवा धिंड काढून, की जेणेकरून परत कोणत्याही माझ्या बहिणीवरती कोणत्याही मुलीवरती असा अन्याय झाला नाही पाहिजे. आणि जर होत असेल तुमच्या याने जर होत नसेल हा विषय तर ना तो कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल.
फक्त तर्क वितर्क लावून चालणार नाही, यासाठी आपल्याकडे ठोस पुरावा असायला हवा.
अरे माझ्या बहिणीला त्यांनी हलाल करून मारून टाकले आणि कोणी मारले हे मला माहिती आहे, तरी मी गप्प बसू?
त्या मुलीवरती एवढ्या विकृतपणे अत्याचार करून तिचा खून केलाय, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे ते आपल्याला शोधलंच पाहिजे.
साली कमीनी, मुझे वो चाहिए थी, कुछ भी करके मुझे वो चाहिए थी, लेकिन वो नहीं मानी तो फिर मैंने उसका जबरदस्ती रेप कर डाला.
अरे लय मस्ती आहे ना तुम्हाला, मुलींची छेड काढता, थांबा तुमची मस्तीच उतरवत आता. लय मस्ती आहे ना, लय मस्ती आहे ना, मुलींची छेड काढता ना? हा?
या देशातल्या महिलांना शंभर टक्के शंभर टक्के आरक्षण मिळालं खरं, पण शून्य टक्के संरक्षण मिळालं.
वा, मानलं त्या पोरीला पण आणि तुला पण.
पण काय उपयोग, अजून सुद्धा अशा बातम्या माझ्यासारख्या भावांच्या, हातबल असणाऱ्या समाजांच्या आणि अन्याय सहन करणाऱ्या हजारो महिलांच्या व्याकुळ होणाऱ्या आई वडिलांच्या झोपा उडत असतील तर हे सगळं नेमकं कधी थांबणार, कधी थांबणार?